AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यातून जाणाऱ्या बुलढाणा खामगाव रोडच्या आजूबाजूला फेकलेल्या दारू व बिअरच्या काचेच्या बाटल्या वन्यजीव सोयरे या पर्यावरण मित्रांनी दहा पोते जमा केले आहेत. पर्यावरण दिनाचे औचित्य साधून वन्यजीव सोयरे ही सामाजिक संघटना दोन हजार सोळा पासून हा उपक्रम दरवर्षी राबवित आहे. या अभयारण्यात शेकडो हिंस्र प्राणी असून ते जंगलात वावरताना त्यांना कुठेही दुखापत होऊ नये या उद्देशाने या सामाजिक संघटनेने हा उपक्रम चालविला आहे. या दरम्यान संपूर्ण जंगलात फिरून तब्बल दहा पोते दारू व बियरच्या काचेच्या बाटल्या जमा करून अभयारण्यातून बाहेर आणल्या आहेत व हे ज्ञानगंगा अभयारण्य काचेच्या बाटल्यातून मुक्त केले असल्याची भावना वन्यजीव सोयरे यांनी व्यक्त करण्यात आली आहे.
मी doctor Mahesh a, Madhavrao Bahekar, psychiatrist and de addiction specialist, Buldhana. आज अ, अ, वन्यजीव सोयरे कार्यक्रमाला मी पहिल्यांदाच इथे भेट दिली. अ, मला हा कार्यक्रम खूप अ, समाजाकरता खूप अ, प्रबोधनकारी आणि खूप प्रेरणादायी वाटला. आणि आ- आज जे इथे जे वेस्ट जे आहे, मानवनिर्मित प्लास्टिक, दारूच्या बाटल्या, अ, बिसलरीच्या बाटल्या या जमा केल्या आपणच, अ, सगळ्या मंडळींनी इथे त्या टाकलेल्या आहेत आणि आपली जबाबदारी आहे की आपण त्या अ, इथून सगळ्या साफ करून अ, आपलं अ, अ, परी आपल्या अ, वातावरणाचं स्वच्छता ठेवली पाहिजे, जेणेकरून जे वन्यजीव तर सांगू शकत नाही आपल्याला की हे साफ करा, अ, तर आपली कर्तव्य आहे की हे आपण साफसफाई इथे ठेवली पाहिजे. आजचा कार्यक्रम सफल झाला असं मला वाटतं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.